काका, हात मागे घ्या थोडा. हा, स्टार्ट.
काल प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात नाशिकमध्ये नाशिकचे पालकमंत्री आणि या राज्याचे ज्येष्ठ मंत्री म्हणवणारे गिरीश महाजन यांनी प्रजासत्ताक दिनाचं नेमकं औचित्य काय असतं, त्यांना पालकमंत्री किंवा मंत्री म्हणून या राज्यात फिरण्याचा मान जो काही या घटनेने दिलेला आहे, त्या घटनेच्या शिल्पकाराचेच ते नाव विसरले आणि नंतर दिलगिरी व्यक्त करतायत. ही अतिशय शर्मेची आणि खेदाची बाब आहे. आम्ही समस्त बौद्ध समाज आणि आंबेडकरी अनुयायांच्या वतीने आज या ठिकाणी निषेध आंदोलन केलेलं आहे. हे प्रातिनिधिक स्वरूपात आंदोलन होतं. कुठलीही पूर्वसूचना न देता आम्ही सर्व समविचारी समाजबांधव या ठिकाणी एकत्र आलो. आम्ही या ठिकाणी बाबासाहेबांना, छत्रपती शिवाजी महाराजांना, महात्मा फुलेंना अभिवादन करत या ठिकाणी प्रशासनाला निवेदन देत आमची मागणी मांडलेली आहे. गिरीश महाजन यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा आणि तात्काळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा राजीनामा घेऊन त्यांना पदावरून मुक्त करावं अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि ही मागणी जर पूर्ण नाही झाली तर पाचोऱ्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये आंबेडकरी अनुयायी मोठ्या प्रमाणात आंदोलन करून गिरीश महाजन यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असं मी आजच्या या मोर्चाच्या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.
त्यांची
बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपल्या एका भगिनीने त्यांची चूक लक्षात आणून दिल्यावर सुद्धा त्यांनी आडेवेडे घेतले आणि मगरूरपणा केला असं ऐकण्यात येते त्याच्याबद्दल.
खरं आहे, आमची भीमकन्या वनरक्षक जाधवताई, माधवी जाधवताई यांनी आपल्या नोकरीची पर्वा न करता थेट कार्यक्रमातच त्यांना त्या ठिकाणी जाब विचारला, परंतु त्या महिलेच्या रोषाला सामोरे न जाता त्यांनी त्या ठिकाणाहून पळ काढला आणि पोलीस प्रशासनाला समोर करून त्यांनी त्या महिलेला अटक करण्याचा बनाव त्या ठिकाणी केला. परंतु आमची ती भीमकन्या ही अतिशय मर्दानी आहे. तिने त्या ठिकाणी माझी नोकरी गेली तरी बेहत्तर, परंतु मी समाजासाठी, बाबासाहेबांच्या नावासाठी या ठिकाणी कोणत्याही गोष्टीला तयार आहे अशी भूमिका त्या ठिकाणी घेतली. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा आमच्या त्या भगिनीशी संपर्क साधून प्रशासनाला विनंती केलेली आहे की त्यांनी ॲट्रॉसिटी अंतर्गत या ठिकाणी गुन्हा दाखल करावा. जर त्यांच्याही विनंतीला मान न देता प्रशासनाने या ठिकाणी आडमुठी भूमिका घेतली, राज्य सरकारने जर त्या ठिकाणी त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल न करता त्यांना मंत्रिपदावर कायम ठेवलं तर निश्चितपणे आंबेडकरी जनतेचा उद्रेक या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही आणि यापुढे अधिक तीव्र प्रकारचं आंदोलन हे आपल्याला महाराष्ट्रभर पाहायला मिळेल याची ठिणगी काल पडलेली आहे. विविध ठिकाणी राज्यभरात वेगवेगळे आंदोलन होत आहेत आणि याचा पुढचा टप्पा हा अधिक तीव्रतेचा असेल, एवढंच मी आजच्या या निमित्ताने सांगतो.
एखादी भगिनी बोलणार आहे.